अटक झालेली आहे, नेमकी काय
चोवीस तारीख सायंकाळी जे चाळीसगाव ग्रामीण पोलीस हद्दीमध्ये कन्नडगडचा जवळपास आम्ही एका गाडी इंटरसेप्ट केला होता. त्या गाडीतून आम्ही त्रेचाळीस के जी अँफेटामाइन जप्त करण्यात आलेला होता. त्याची पूर्ण किंमत होता चौसष्ट करोड अठ्ठ्याण्णव लाखाचा. आणि त्याच्यामध्ये स्पॉटवरती जे ड्रायव्हर होता अबुल असीम अबुल, त्याला ते दिवशी आम्ही अटक करण्यात आले होते. मग आरोपींच्या तपासादरम्यान जे दिलेल्या माहितीनुसार आम्ही चार पथक तयार करण्यात आले होते. एक पथक दिल्ली, एक पथक मध्य प्रदेश, एक बेंगलोर आणि एक नागपट्टणम तमिळनाडूत पाठवण्यात आले होते. मग एका पथक जे नागपट्टणम तमिळनाडूत गेलेलं पथक जे पुढचं इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे जे माणसं ही पूर्ण ड्रग्सचं सूत्रधार आहे, किंगपिन आहे, त्यांना एक माणसाला आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. त्या माणसाचं नाव होतं महालिंगम आणि त्यांना नागपट्टणम मधून अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांना काल चाळीसगाव कोर्टात प्रोड्यूस केलं आणि पाच दिवसाचा पी पोलीस कस्टडी भेटलेलं आहे.
सर, त्यांचं बॅकग्राऊंड कसं आहे म्हणजे?
त्याचं जे महालिंगमचं बॅकग्राऊंड असे आहे की त्यांच्या विरुद्धात आतापर्यंत बारा जुने गुन्हे आहेत, त्याच्यापैकी दोन तीन एन डी पी एसचा गुन्हा देखील आहे.
सर, नेमकं कुठे जात होतं सर हे ड्रग्स? कुठून नेमकं कोणत्या ठिकाणी जात होतं?
आतापर्यंत जे तपास मध्ये ही निष्पन्न झालं की ही जे माणसं आहे, ड्रायव्हर आहे, दिल्ली आणि हरियाणा बॉर्डरमधून ह्या पार्सल घेतलं होतं ड्रग्सचं आणि त्यांना पूर्ण ट्रान्सपोर्ट करण्याची जबाबदारी होता. ही ट्रान्सपोर्ट करून जे कर्नाटका तमिळनाडू बॉर्डरपर्यंत त्यांना ट्रान्सपोर्ट करायचं होतं आणि तिथून पुढचे माणसं घेऊन जाणार होते. मग ही जे पुढचं माणसं आहे, म्हणजे दिलेल्या माहितीनुसार नागपट्टणमकडे घेऊन जाणार होता. नागपट्टणमवरून म्हणजे नागपट्टणम आणि श्रीलंकाचा बॉर्डर अंदाजे पंधरा वीस किलोमीटर असतात. मग तिथून तिथून म्हणजे काही एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट जे इलिगल ऍक्टिव्हिटीज आहेत तिथं होतात. मग असा अंदाज आहे की ते ही जे काही एवढं मोठ्या क्वांटिटी आहे कदाचित ती एक्सपोर्ट करतील असाच आमचा अंदाज आहे आणि त्याचा त्या बाबतीत आमचा तपास चालू आहे.
त्यांना पेमेंट
सर, गुन्ह्याच्या एकंदरीत इतकी व्याप्ती बघता हा जो गुन्हा आहे हा काही एन I सारख्या किंवा नार्कोटिक डिपार्टमेंट सारख्या एजन्सीकडे वर्ग करणार?
हे माझा पवारचा विषय नाही आहे, जे आमच्याकडे आहे आम्ही तपास करते.
सर, एकूण हे मुद्देमाल कितीचा होता?
एकूण मुद्देमाल त्रेचाळीस केजीचा होत्या आणि किंमत होता चौसष्ट करोड अठ्ठ्याण्णव लाखाचा आहे.
सर, घेऊन जाणाऱ्या लोकांना नेमकं पेमेंट किती झालेलं आहे? ते कसं पेमेंट ठरलेलं होतं त्यांना घेऊन जायसाठी?
त्यांना प्रत्येक वेळी म्हणजे याच्यापूर्वी पण एक दोनदा केलं असं मी माहिती पडलेलं आहे ह्याच मार्गातून. त्यांनी अंदाजे दहा ते पंधरा लाख त्यांना एका ट्रिपमध्ये देत आहे असं आम्हाला माहिती पडलेलं आहे आणि त्या बाबतीत देखील आमचा तपास चालू आहे.
आणखी आरोपी वाढण्याची शक्यता आहे सर या प्रकरणात?
आणखीन या गुन्ह्यामध्ये एक निष्पन्न आरोपी आहे योगेश महालिंगम, ते फरार आहे. त्यांचं अटक करण्यासाठी आमचं पथक प्रयत्न करत आहे. लवकरात लवकर त्यांना देखील अटक करून अटक करते. अजून काय डिटेल असेल तर आपल्याला अपडेट देईल.
सर.
डिलिव्हरी करण्यापलीकडे या आरोपींचा नेमका या प्रकरणात सहभाग काय आहे सर नेमकं? म्हणजे रिसीव्ह करायचं आणि डिलिव्हरी करा करण्यापलीकडे काय सहभाग आहे आरोपींचा? काही वेगळा काही सहभाग निष्पन्न झाला आहे का?
कळलं का मला?
ड्रग जे आहेत आपण ते रिसीव्ह करून डिलिव्हर करण्यापर्यंत या पलीकडे काही सहभाग आहे?
हा, एवढंच त्यांचं एवढंच पुरतं त्यांची जबाबदारी होतं. पण एक्झॅक्टली ही जे गँग कसं काम करतात याविषयी आमचा तपास चालू आहे.
ठीक.
Thank you.